नागरिकांनी दर सोमवारी अंबड रोडवर संपर्क कार्यालयात भेटावे, खासदार कल्याण काळे. दिल्लीवरून मुंबईला बजेट आणले की विकास कामाला सुरुवात करू, खासदार कल्याणराव काळे. विकास कामाचं राजकारण मी पण करेन, खासदार कल्याणराव काळे यांचा आमदार अर्जुन खोतकर यांना सल्ला. आज दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान जालना शहरातील अंबड रोडवर मातोश्री लॉन्ससमोर खासदार कल्याणराव काळे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले असून दर सोमवारी नागरिकांनी संपर्क कार्यालयात भेट द्यावी असे आवाहन जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी केलंय. दिल्लीवरून मुंबईला बजेट आणले की पैसे घेऊन येण्याचं काम आमचं आहे. आपण आपल्या भागाचा लोकप्रतिनिधीला पाच वर्ष विकास करायचं राहतो, त्या विकासाचं राजकारण मी पण करेन, असा सल्ला खासदार कल्याणराव काळे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना दिलाय.
संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं ते खरं आहे, मात्र जालना शहरातील अनेक विकासाचे रस्ते असतील, अं, अनेक रस्ते विखुरलेले आहेत. आपलं नारं कधी फुटणार नाही?
सर्वप्रथम आपल्या जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना परत एकदा धन्यवाद देतो. आणि साधारणपणे गेल्या तीन चार महिन्यापासून आम्ही सारखा प्रयत्न करत होतो की आपल्याला इथं या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांचं काम पडत असेल त्या सगळ्यांना खासदाराच्या कार्यालयात भेटून काही काम सांगायचं असेल तर आपण इथे एक बसायला जागा असावी या उद्देशाने आपण जालन्याला अंबड रोड मातोश्री लॉनच्या समोर एक कार्यालयाला जागा घेतली आणि इथं आज कार्यालय आजपासून त्याचा शुभारंभ केलाय. मी आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की आपण आपल्याला काही गरज भासल्यास आपण निश्चितपणाने माझ्या भेटीला दर सोमवारी दुपारी जालना येथील कार्यालयाला भेटायला यावं अशी आपल्याला नम्र प्रार्थना करतो. आणि आमचे पत्रकार मित्रांनी विचारलं की आता उद्घाटन तर झालं कार्यालयाचं, आता विकास कामाचं उद्घाटन कधी? विकास कामाचे उद्घाटन हे निश्चितपणाने इथून पुढच्या काळात आपल्याला पाहायला मिळतील, कारण आपण एकदा दिल्लीवरून बजेट मुंबईला आणून दिलं की सगळे जालन्याचे पैसे घेऊन यायचं काम आमचं आहे, ते निश्चितपणाने करू आणि त्याची कामं सुरुवातही करू. धन्यवाद.
जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विकासावर आता ऍक्शन मोडवर आलेले, विकासाचे कामं सुरू केलेले, त्यांना काही पाठबळ देणार का तुम्ही?
जेव्हा या भागाचा लोकप्रतिनिधी जनतेने निवडून दिलेला असतो त्या निवडून आलेल्या प्रतिनिधीला पाच वर्ष सातत्याने आपल्या गावचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करण्याचंच काम करायचं असतं आणि ते विकासाचं राजकारण मी पण करेन.
साहेब, दानवे साहेब असताना अनेक रेल्वे जालन्यापर्यंत आल्या, मात्र ह्या ह्या काळामध्ये अनेक रेल्वे आता पुढे ढकलायला लागल्या, परभणी हिंगोलीपर्यंत आल्या, परभणी हिंगोली यायला लागल्या, यामुळे आता जालन्यातील प्रवाशांना त्रास होतोय. याकडे तुम्ही केंद्र सरकारकडे निवेदन वगैरे देणार का?
आपल्या जालन्याला येणाऱ्या सगळ्या ट्रेन जालन्यालाच राहतील, त्या पुढे जाणार नाही याची खात्री आपल्याला देतो. आणि निश्चितपणाने परभणीला, नांदेडला सुद्धा ट्रेन याव्या, पण त्यांच्या त्यांच्या सेपरेट ट्रेन त्यांनी सुरू कराव्या.